आणखीन एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत आंतरराष्ट्रीय जगतातून. इस्रायल आणि हमासमध्ये युद्धबंदी लागू झाल्यानंतरही इस्रायलनं गाझापट्टीवरती हल्ला चढवला होता. यावेळेला हमासनं आपल्याला कोणत्या ओलिसांना सोडणार याची यादी दिलेली नाही, उशीर झाला असं कारण दिलं होतं. त्यानंतर हमासनं यादी देत अखेर आज 3 महिलांची सुटका केली. यामध्ये रोमी गोनन, एमिली डामारी आणि डोरोन स्टिनब्रेखर यांचा समावेश आहे. तिन्ही बंधकांना इस्रायली संस्था रेड क्रॉसच्या हवाली करण्यात आलंय. हमासनं याची माहिती दिली आहे. पश्चिम गाझा शहरातील अल सराया चौकामध्ये या तिघींना इस्रायलच्या ताब्यात देण्यात आलं. ओलीस ठेवलेल्या तिघींना आता ताब्यात देण्यात आलेलं आहे. अजून काही जण ओलीस ठेवलेले आहेत अशी ही माहिती आहे. तर इस्रायल आणि हमासमध्ये युद्धबंदी लागू झालेली आहे आणि या संदर्भात अधिक आपण बोलणार आहोत आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळणकर सर. सर, मुळातच आता जी काही युद्धबंदी झाली आणि त्यानंतर आता तिघींची जी काही ओलीस होत्या त्यांची सुटका करण्यात आली आहे. कसे संबंध आता सध्या आहेत ते सुधारण्याचे प्रयत्न केले जात आहेत, तुम्ही कसं बघता याकडे?
नाही, निश्चितच ह्या ओलिसांची जी सुटका केली आहे त्याला पार्श्वभूमी जी महत्वाची आहे ती म्हणजे आज 20 जानेवारीला अमेरिकेमध्ये 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प हे शपथ घेत आहेत. दोनच दिवसांपूर्वी इस्रायल आणि हमास मध्ये एक महत्वपूर्ण अशा स्वरूपाचा करार झाला. आणि करारामध्ये त्यांची सुटका कधी आणि कशा पद्धतीने केली जाईल या दृष्टिकोनातनं एक रोडमॅप जो आहे तो सांगण्यात आलेला होता. दुसरं महत्वाचं म्हणजे हे करणं यासाठी देखील हमासला गरजेचं होतं की डोनाल्ड ट्रम्प यांचं अतिशय महत्वपूर्ण वक्तव्य मागच्या आठवड्यात आलं होतं की मी शपथ घेण्यापूर्वी जर इस्रायलकडनं, हमासकडनं अशा स्वरूपाने पोलिसांची मुक्तता झाली नाही तर मात्र आम्ही फार प्रचंड प्रमाणामध्ये आखातामध्ये विशेष करून हमासवरती त्यांनी कहर हा शब्द वापरलेला होता की आमच्याकडनं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती हल्ले केले जातील आणि ही देखील भीती निश्चितपणे हमासला होतीच. परंतु आता याच्या माध्यमातून हा ओलिसांच्या मुक्ततेचा मार्ग मोकळा झालाय. अजूनही त्यांच्याकडे 70च्या वरती ओलीस आहे, ज्याच्यामध्ये काही अमेरिकन नागरिक देखील आहेत, काही युरोपियन नागरिक देखील आहेत. त्यामुळे ही प्रक्रियेला सुरुवात झाली. त्यामुळे आपण त्याला ज्याला असं म्हणू शकतो की एक चांगली गोष्ट होण्यासाठी सुरुवात झाली आहे. आता लवकरात लवकर टप्प्याटप्प्याने ओलीस मुक्त केले जातील. यातनं इस्रायलने जे प्रॉमिसेस केले ते इस्रायल कशा पद्धतीने वर्कआउट करतं पुढच्या काही दिवसांमध्ये, त्यावर पण बऱ्याचशा गोष्टी या भविष्यातल्या डिपेंडंट आहेत. मात्र याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होती आहे की जे डोनाल्ड ट्रम्पनी प्रॉमिस केलेलं होतं की मी सत्तेवरती आल्यावरती इस्रायल, हमास आणि रशिया युक्रेन या दोन्ही जे संघर्ष चालू आहेत त्या दोन्ही संघर्षांना मी संपुष्टात आणेल, आणि मला असं वाटतं की त्याच्या दिशेने आज एक महत्वपूर्ण पाऊल पडताना दिसत आहे.
अगदी हे पाऊल अतिशय महत्त्वाचं आहेच, पण ज्या पद्धतीनं देशांमधले संबंध ताणले गेलेले होते आणि ज्या पद्धतीनं हमासकडनं होत असलेल्या कुरघोड्या आहेत या येत्या काळामध्ये त्याच्यावरती कुठेतरी लगाम येईल या माध्यमातून, असं तुम्हाला वाटतं का?
ते निश्चितपणे येणार आहे. याचं कारण असं आहे की डोनाल्ड ट्रम्पची ओव्हरऑल जी इस्लामिक जगताविषयीची स्ट्रॅटेजी आहे, धोरण आहे, हे प्रामुख्याने बायडन प्रशासनापेक्षा पूर्णपणे वेगळं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या दृष्टिकोनातनं सुन्नी देश हे त्यांचे टार्गेटवरती नाही आहेत. त्यांना प्रामुख्याने इराणला टार्गेट करायचंय. इराणमध्ये सत्तांतर घडवून आणणं हे त्यांच्यासाठी महत्वाची प्रायोरिटी आहे आणि म्हणून इराणला इस्लामिक जगतामध्ये एकटं कसं पाडता येईल आणि त्या दृष्टिकोनातनं इस्रायल आणि सुन्नी देश जे आहेत त्यांना एकत्र कसं आणता येईल या दृष्टिकोनातून डोनाल्ड ट्रम्प यांचे प्रयत्न चालू आहेत. त्यामुळे ते स्वाभाविकपणे प्रयत्न करतील की इस्रायल आणि इतर सुन्नी देश असतील किंवा इस्रायल आणि पॅलेस्टाईन असेल यांच्यात कोणत्याही प्रकारचा संघर्ष, वाद हा पुढच्या 4 वर्षामध्ये होणार नाही आणि त्यांना मुख्य टार्गेट करायचं ते इराणला, कारण इराण हा त्यांचं आखातामधलं सगळ्यात मोठं आव्हान आहे. आज इराण पुरस्कृत ज्याही संघटना, मग हेजबोल्ला असेल, हुती असेल किंवा हमासला देखील जो समर्थन मिळतं ते इराणकडनं मिळतंय. त्यामुळे इराण हा आर्थिक विकासामधला खूप मोठा अडथळा आहे असं डोनाल्ड ट्रम्प यांचं स्पष्ट मत आहे. त्यामुळे ते निश्चितपणे पुढे हा जो अब्राहम अकॉर्ड ज्याला म्हणतात की सुन्नी देश आणि इस्रायल यांना अमेरिकेच्या मध्यस्थीने एकत्र आणायचं, हा जो अब्राहम अकॉर्ड आहे हा प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न डोनाल्ड ट्रम्प करतील.
अगदी. पण सगळ्यात महत्त्वाचं हे की टप्प्याटप्प्यानं हे जे काही आहेत ओलीस ठेवलेले ते दिले जाणार आहेत. काही मृतदेह सुद्धा ताब्यात आहेत, ते सुद्धा अगदी 16व्या दिवसानंतर दिले जाणार अशी माहिती आहे. या मधल्या काळामध्ये कशा स्वरूपाचं वर्तन असू शकतं? कारण दिल्या शब्दाला जागणं हा काही हमासचा इतका काळातला हा पूर्व इतिहास नाहीये, त्या संदर्भात थोडं.
हमासकडनं आता फार मोठ्या प्रमाणावरती दहशतवादी कृत्य किंवा कोणती आक्रमक कारवाई होणार नाही. याचं कारण असं आहे की आता इतर सुन्नी देश, विशेष करून सौदी अरेबिया असेल, UAE असेल, कतार आहे, जॉर्डन आहे, लेबनन आहे, ते आता फारसे हमास किंवा पॅलेस्टाईनचा मुद्दा पुढे घेऊन येताना दिसत नाहीयेत. विशेष म्हणजे आता सुद्धा इस्रायल हमासमध्ये जो संघर्ष झाला याच्यात सर्व इस्लामिक देश शांत होते, विशेष करून सुन्नी इस्लामिक देश शांत होते आणि इराणच अतिशय आक्रमक होता. त्यामुळे हमासला देखील याची कल्पना आहे की जर हा संघर्ष चिघळला, वाढवला गेला तर स्वाभाविकपणे आपण एकटे पडू. त्यामुळे हमासकडनं पुढच्या काळामध्ये कोणती आक्रमक कारवाई होईल असं वाटत नाही. आणि तसं जर झालं तर त्यांना याची पण कल्पना आहे की अमेरिका पूर्ण ताकदीने उतरेल आणि तो इस्रायलच्या पाठीशी असेल. त्यामुळे मला असं वाटत नाही की हमास असं कोणतेही कृत्य करेल की ज्यामुळे इस्रायल आणि हमास मधले संघर्ष ताणले जातील किंवा आखातामध्ये अशांतता निर्माण होईल.
पण या सगळ्या पार्श्वभूमीवर ट्रम्प यांचं पुढचं पाऊल काय असू शकतं? ज्या पद्धतीनं त्यांनी आता इथे जो युद्धविराम आणि त्यामध्ये त्यांची जी काही मध्यस्थी किंवा त्यांची वक्तव्य खूप महत्वाची ठरलेली आहेत, येत्या काळामध्ये कोणकोणत्या अशा गोष्टींवरती ते वचक ठेवू शकतात?
हे लक्षात घ्या की ट्रम्पच्या दृष्टिकोनातनं रशिया हा त्यांचा शत्रू नाहीये. ट्रम्पच्या दृष्टिकोनातून चीन हा त्यांचा सगळ्यात मोठा शत्रू आणि सगळ्यात मोठा स्पर्धक आहे. त्यामुळे त्यांना युरोपकडनं आणि आखातामधनं आपलं लक्ष किंवा आपलं जे तिथलं एकूण प्रेझेन्स आहे, अस्तित्व आहे, ते काढून घ्यायचं आहे आणि ते आशिया प्रशांत क्षेत्रामध्ये वाढवायचं आहे. कारण आशिया प्रशांत क्षेत्र जे आहे, ज्याला डोनाल्ड ट्रम्प यांनी इंडो पॅसिफिक असं नाव दिलेलं होतं, तो आता व्यापाराचं केंद्र बनलेलं आहे आणि तिथं चीनचा आक्रमकवाद, विस्तारवाद प्रचंड वाढतो आहे. त्यामुळे जपान, दक्षिण कोरिया, फिलिपाईन्स, दक्षिण पूर्व आशियाई देश, ऑस्ट्रेलिया यांना धोका निर्माण झालेला आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांना प्रामुख्याने रशिया किंवा इस्लामिक जगातापेक्षा चीनवरती लक्ष केंद्रित करायचं असल्यामुळे ते येत्या काळामध्ये या सगळ्यातनं विड्रॉ होण्याचा प्रयत्न करतील, रशिया युक्रेन संघर्ष पण सोडवण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांचा जो मूळ टार्गेट असेल ते प्रामुख्याने चीनला टार्गेट करणं हे त्यांचं असल्यामुळे तो ह्या रणनीतीमध्ये एक बदल आपल्याला प्रामुख्याने दिसून येईल.
नक्कीच शैलेंद्रजी, खूप खूप धन्यवाद आपल्या या सविस्तर विश्लेषणासाठी. आणि येत्या काळामध्ये जे कुठेही संघर्ष पेटतायत ते आता कमीत कमी व्हावेत यासाठी होणारे प्रयत्नही तितकेच स्तुत्य असणारे. भारत सुद्धा त्याचं कायम स्वागतच करेल.